शालेय शिक्षण विभागाने यंदा शिक्षण हक्क कायद्याअंतर्गत प्रवेश प्रक्रियेमध्ये केलेल्या बदलांमुळे पालकांनी या प्रवेश प्रक्रियेकडे पाठ फिरवली असल्याचं चित्र आहे. आरटीई प्रवेश अर्ज दाखल करण्यासाठी 16 ते 30 एप्रिलपर्यंत मुदत देण्यात आली होती. मात्र या कालावधीत ठाणे जिल्ह्यातून आरटीईच्या 36,000 जागांसाठी केवळ 4,000 अर्ज दाखल झालेत. संपूर्ण राज्यात आरटीई नोंदणीसाठी हीच परिस्थिती असून पालकांचा अल्प प्रतिसाद पाहता शिक्षण विभागाने अर्ज नोंदणीसाठी 10 मेपर्यंत मुदतवाढ दिली आहे. शिक्षण हक्क कायद्याअंतर्गत समाजातील वंचित, दुर्बल, सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास घटकातील विद्यार्थ्यांना 25% राखीव जागांवरती प्रवेश दिले आहेत. यंदा शालेय शिक्षण विभागाने आरटीई प्रवेश प्रक्रियेत केलेल्या बदलानुसार विद्यार्थ्यांच्या निवासस्थानापासून 1 किलोमीटरपर्यंतच्या अनुदानित शाळा, शासकीय शाळा, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळेत प्रवेश देण्यात येणार आहेत. यातील उपलब्ध शाळा नसल्यास स्वयंअर्थसहाय्यित खाजगी शाळेत प्रवेश दिला जाणार आहे. शाळा निवडताना पालकांना अनुदानित शाळा, शासकीय शाळा, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळा आणि त्यानंतर स्वयं अर्थसहाय्यित शाळा या प्राधान्यक्रमानुसार प्रवेश दिला जाणार आहे. या बदलांमुळे दुर्बल, वंचित घटकातील विद्यार्थ्यांना नामांकित खाजगी शाळांमध्ये प्रवेश मिळणार असून पालकांमध्ये तीव्र नाराजी आहे.